पुण्यातील शिरूर तालुक्यात भयंकर घटना उघडकीस आली आहे, ज्यानं शेतकरी वर्गांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. एक 23 वर्षीय तरुण सतत शेतकऱ्यांच्या गोठ्यातील म्हशींजवळ जायचा आणि पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. शेतीला जोडधंदा म्हणून शेतकरी गाई म्हैस पालन करून दुग्ध व्यवसाय करतात. दिनांक 22 डिसेंबर 2024 रोजी मध्यरात्री रांजणगावच्या हद्दीतील लांडे वस्ती सोने सांगवी रोड लगत राहणारे शेतकरी रमेश तबन खेडकर वयवर्ष 72 यांच्या गोठ्यातील पंढरपुरी जातीच्या 2 म्हैस चोरीस गेल्या होत्या. सदर प्रकरणी अज्ञात आरोपी विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्यातील आरोपीचा व चोरीस गेलेल्या म्हशींचा शोध घेण्यास पोलिसांनी सुरुवात केली. रोडवरील एकूण 150 ते 200 CCTV कॅमेरातील व्हिडिओ फुटेज पाहून आरोपी हे सदर गुन्ह्यातील म्हशी या त्यांच्याकडील पिकअप गाडीमधून कळबांड तालुका मुरबाड जिल्हा ठाणे इथं गेले असल्याचं निदर्शनास आलं. या परिसरामध्ये तपास पथकातील पोलिसांनी तिथं जाऊन शोध घेतला असता त्यांना त्या ठिकाणावरील एका गोठ्यामध्ये चोरीस गेलेल्या म्हशी दिसून आल्या असता सदरच्या म्हशी फिर्यादी यांनी पाहिल्यानंतर ओळखल्या. त्यानंतर तपास पथकासह सदर ठिकाणी छापा टाकला असता आरोपी पद्माकर उर्फ नागेश शांताराम मोरे वयवर्ष 23 याला ताब्यात घेण्यात आलं असून दुसरा आरोपी पोलिसांची चाहूल लागल्यानं पळून गेलाय. पळून गेलेल्या आरोपीचं नाव नरेश भाऊ असं असल्याचं निष्पन्न झालंय. रांजणगाव पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या आरोपीकडून चोरीस गेलेल्या 2 तसेच इतर ठिकाणावरून चोरलेल्या 3 अशा एकूण 5 म्हशी व गुन्ह्यात वापरलेल्या महिंद्रा कंपनीची पिकअप गाडी असा एकूण 7,40,000 किमतीच्या 5 म्हशी व पिकअप गाडी जप्त करण्यात आलेल्या आहेत.